नारायण देवा, तुला मी काय सांगितलं होतं? काय प्रतिज्ञा केली होती? एक ना एक दिवस तुला ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रय देवतांचे पाय धरायला लावीन, त्याप्रमाणे मी सत्य केलं.
तर मानवा, एकनिष्ठतेनं देवाची भक्ती करा आणि मुक्ती मिळवा. ज्या ठिकाणी ज्ञान वैराग्य भक्ती आहे, त्या ठिकाणी कधी केव्हाही जाणार नाही. देवा, आपल्या
हे कलियुग आहे. भक्ताला तारण्यासाठी एकच मार्ग.
आणि तो मार्ग
आणि तो मार्ग कोणता असेल तर भक्तिमार्ग होय, भक्तिमार्ग होय, भक्तिमार्ग होय.
कसे आहेत मित्रांनो? मजेत? मी संदेश डिकवलकर, आपलं Kokan Gajali या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आमच्या गावची म्हणजे डिकवलची जत्रा आहे आणि या जत्रेनिमित्त दशावतार पार्सेकर दशावतार नाट्य मंडळाचा एक महाकलियुग म्हणून असा एक नाट्यप्रयोग होणार आहे आणि त्या नाट्यप्रयोग आम्ही पूर्ण दाखवू शकत नाही, पण त्यामधील काही छोटेसे क्षण आहेत तर ते आपण चित्रित करणार आहोत आणि आपण आजच्या या जत्रोत्सवानिमित्त आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून नक्की कळवा आणि आवडलं तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. भेटू, भागाला सुरुवात करूया.
देवतेला नागरवास भोगायला मी लावले. ज्या दुर्वासाच्या अंगात प्रवेश केला, राजा अंबरीशाला दुर्वासाला शाप दिला, तो शाप देवाला भोगिला. कारेवास भोगायला मी लावलेले.
काही मोठेपणा सांगू नकोस. अरे प्रल्हाद पुत्र विरोचन, त्याला तुमचं काय केलं होतं?
कोणाचं?
तुमचं.
ए, माझं नव्हे, देवाला जाऊन विचार.
हा, हा, हा.
देवाचं? त्या देवदरबारी तू सुद्धा होता. तंबोऱ्यावाल्या तू सुद्धा होता.
मी सुद्धा होतो.
तू माझं नाव सुचविलं.
मार्ग सूचित करणं म्हणजे
आश्चर्य!
मनाच्या ठिकाणी एका गोष्टीचा विचार चालू आहे.
आणि तो विचार कोणत्या गोष्टीचा असेल?
आमची निर्मिती झाली.
अल्पविकल्पाची देवता पहिले. या क्षणी आपला मान राखून निर्माण मी केले. नतमस्तक होतो. आशीर्वाद मिळाला, समाधान वाटतं, पण हवा तसा आमच्या मनाचं समाधान झालेलं नाही. कारण? यावेळी एकाएकी आमची निर्मिती करण्यासाठी मला अपमानाचा सोहळा घेण्यासाठी. पण अपमान कुणी केला हे तुम्हाला घेणं
मग सांगा हो.
अपमानाचा सूड घेणार कोण?
अपमान करणारे
स्थिर व्हा. देवतांना तुम्ही पूर्णपणे ओळखलेलं नाही. तुमचा जन्म नुकताच झालेला आहे. देवता कपट करत नाहीये. केव्हा काय करतील सांगता पत्ता. याच्यासाठी देवतांपर्यंत न जाता याच्यापुढं मी सांगेन. पण याच्या पुढे आम्ही नेमकं काय असं करायला हवं?
कुठं आहे शस्त्र?
देवा देवाला. शस्त्र आमच्या स्वाधीन केलं. हे मायावी पिशाच, हे वासना पिशाच, चला मृत्यू लोकाच्या ठिकाणी. अधर्म, अत्याचार या काहीतरी भक्ती प्रत्येकानं करायला. या आशीर्वाद.
हरि ओम तत्सत परब्रह्म. श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. नश्वर काया साथ विनया, हे मानवा भक्तिमान बरवा.
हो, असा मंगलमय आशीर्वाद.
आपल्या आशीर्वादाने धन्य झालो प्रभू. या सुस्वागतम, सुस्वागतम.
अरे कोणी विनंता? एक गोष्ट लक्षात ठेव. या विश्वात जो जो नम्रपणे वागण्यासाठी तयार झाला त्याला इहलोकी सुख आणि परलोकी सायुज्य पदाची प्राप्ती झाली आणि त्या सुखापासून तू केव्हाच वंचित राहणार नाही.
कर्ता करविता भगवंत आहे. मी फक्त निमित्तच.
पालक आहेस. पुत्रवत प्रजेचं पालन करावं हे एका कर्तव्य नाही का? मग तेच कर्तव्य कुठंतरी कमी पडतंय असं मला वाटतंय.
ते कर्तव्य कमी पडतंय. वृक्षाच्या शेंडीवर पक्षांत राजा बसला असेल तर म्हणून तो मोठा नव्हे, तर त्याला योग्य वेळी इतरत्र पक्षांची काळजी घेतली असेल तरच त्याला राजा म्हणून चालण्याचा अधिकार आहे. राजा प्रथमेशी पाहत असे जगती कुणी मानावे, राजा ईश्वर इच्छा वैराग्य चालावे. मग असं असताना राजा कमी पडतोय.
होय राजा, अरे राजा औषेश्वराचा प्राण.
आता मी ठरवलं.
नाही संपविणार सहजासहजी.
तू राजाची राणी आहेस आणि रडतेस. तुला असं लाजीरवाणं जीवन जगायचं?
म्हणजे काय म्हणायचं तुम्हाला? याच्या पुढे मी काय करू?
ए काय?
उचल त्याला. उचल.
नाही उचलणार.
यातना दिल्या मला समाधान नाही वाटलं. याच्याही पेक्षा कठोर यातना तुम्हाला देणार आहे. लग्न केला, सुखाचा संसार घालण्यासाठी तुम्ही तत्पर होतात, पण आता नाही. तुम्हा दोघांची एकमेकांपासून होय काय? जे मला घडवायचं होतं ते यावेळी घडवण्यासाठी वासना पिशाच तत्पर ठरलं. या दोघांनाही एकमेकांपासून मी विभक्त केलंय, पण शांत बसता उपयोगाचा नाही. याच्या पुढे जाऊन हे दोघांनी काय करणार? हे काय?
एका क्षणाला या जीवनाला पुनर्विराम दिलेला आहे. हरि ओम. मी प्रथमतःच म्हणालो होतो, जिथं मी आहे तिथं तुमचं काही चालणार नाही.
तुम्हाला काय वाटलं?
अधर्म अत्याचार केला म्हणून ही वासना निर्माण केली.
होय, मी केली.
वासनेच्या आहारी कोणी जाणार नाही, कारण प्रतिबंध करण्याचा वाचो क्षणा श्री नारायणाचा अवतार.
ए, गोरक्षनाथ!
गोरक्षनाथ!
गोरक्षनाथ! अजूनही विचार करा.